Welcome back to my channel. पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमचं super food hacks by Manisha या माझ्या चॅनलमध्ये. तर थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलंच असेल की मी आज तुमच्या सोबत कोणत्या विषयावर बोलणार आहे आणि कोणत्या विषयावर टिप्स देणार आहे. तर सर्वच महिलांना भेडसावणारी ही समस्या आहे की डिलिव्हरीनंतर ओटीपोटावर स्ट्रेच मार्क येतात आणि बरेच उपाय केल्यानंतर सुद्धा ते स्ट्रेच मार्क जात नाही. आपण घरगुती उपाय सुद्धा करतो किंवा मग डॉक्टरकडे सुद्धा जातो, बरेचसे क्रीम महागडे क्रीम सुद्धा वापरतो, तरी सुद्धा हे स्ट्रेच मार्क जात नाही आणि ते दिसायला अजिबात चांगले दिसत नाही. तर हे स्ट्रेच मार्क मी जाण्यासाठी मी काही तुम्हाला टिप्स देणार आहे, घरगुती टिप्स. पण मी असंही सांगते की हे स्ट्रेच मार्क पूर्णपणे 100% जाणार नाही आहेत, नाहीतर तुम्ही म्हणाल की मनीषाने सांगितलं की हे हे टिप्स फॉलो करा आणि मग आमचे स्ट्रेच मार्क तर गेले नाही. तर हे 100% जाणार नाही, पण मी एवढं सांगू शकते की 70-80% तरी नक्कीच कमी होतील. म्हणजे दिसायला एकदम खराब दिसणार नाही, म्हणजे पूर्ण जाणार नाहीत पण पुसट होतील. तर चला आपण बघूया टिप्स कोणत्या आहेत त्या. तर 3 उपाय मी सांगितले, आता चौथा उपाय मी सांगत आहे की कडुलिंबाची पानं. तर कडुलिंबाची पानं काय करायची, कोवळी पानं घ्यायची, त्याची पेस्ट करायची आणि त्या पेस्टनी स्ट्रेच मार्कवर मसाज करायचा आणि 15 मिनिटं ठेवून नंतर धुवून घ्यायचं.
ओटीपोटावरचे स्ट्रेच मार्क जाण्यासाठी आपण एक स्क्रब तयार करणार आहोत. तर हे बघा, हे साखर घेतलेलं आहे मी इथे थोडंसं आणि हे बदाम तेल आहे. जर तुमच्याकडे बदाम तेल नसेल ना तर तुम्ही नारळाचं तेल सुद्धा वापरू शकता. हे छान असं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर यामध्ये हे बघा थोडंसं लिंबू पिळायचं, यामधील बी काढून टाकते मी. हे बघा, हे सर्व तीनही साहित्य ना छान असं मिक्स करून घ्यायचं आणि ओटीपोटावर मसाज करायचा हळूवार हाताने. तर आता हा उपाय तुम्ही केल्यानंतर तुम्ही म्हणाल की आज हा उपाय केला आणि उद्या आमचे स्ट्रेच मार्क जायला पाहिजे, तर तसं अजिबात होणार नाही. चमत्कार इथे पृथ्वीवर आपल्या होत नाहीत. तर कोणताही उपाय जो आहे ना आपल्याला कंटिन्यू करायचा आहे, म्हणजे नियमितपणे कमीत कमी तुम्हाला 2-3 महिने तरी कंटिन्यू उपाय करायचा आहे, त्यानंतरच तुम्हाला याचा फायदा हळूहळू दिसायला लागेल. आणि हाच उपाय नाही, कोणताही उपाय जसं तुम्ही केसांसाठी करता किंवा स्किनसाठी करता, तर कोणताही उपाय आपल्याला रेग्युलर कंटिन्यू करायचा आहे तेव्हाच त्याचा फायदा होत असतो. डॉक्टर सुद्धा आपल्याला कोणताही क्रीम लिहून देतात तर ते सांगतात की एवढे एवढे महिने वापरा, 2 महिने वापरा, 3 महिने वापरा. असं कधीच होत नाही की आज वापरलं की उद्या त्याचा फायदा होणार. तर मी सुद्धा सांगत आहे की हा जो उपाय मी सांगितला आहे, जे स्क्रब आहे ना, याचा मसाज तुम्हाला जवळपास 2 ते 3 महिने कंटिन्यू करायचा आहे. छान हळूवार हाताने मसाज करायचा. हे बघा, घरगुती आपलं स्क्रब इथे तयार झालेलं आहे. तर चला आता आपण दुसरी टिप्स बघूया.
तर दुसरा उपाय आपण बघूया. हे बघा, माझ्याकडे फ्रेश एलोवेराचं पान आहे. तर याचं मी जे आहे ना अंदरचं पूर्ण असं लिक्विड काढून घेतलेलं आहे. तर हे बघा, तुमच्याकडे आता हे पान नसेल तर तुम्ही मार्केटमध्ये जी क्रीम मिळते ना एलोवेराची ती सुद्धा घेऊ शकता. म्हणजे एलोवेराचं जेल घ्यायचं. तर हे बघा, याच्यामध्ये काय टाकायचं, हे बघा आपल्याकडे अवेलेबल असणारं नारळाचं तेल हे यामध्ये थोडंसं टाकायचं आणि छान मिक्स करून घ्यायचं. हाताने मिक्स करायचं. आता मी हाताने करत नाही, हाताने छान असं मिक्स करून घ्यायचं. आणि काय करायचं, रात्री झोपताना हळूवार हाताने ओटीपोटावर मसाज करायचं, रात्रभर तसंच ठेवायचं आणि मग सकाळी धुवून घ्यायचं. तर हा झाला दुसरा उपाय. तिसरा उपाय हा आहे की हे बघा, हे बदाम तेल आहे. बदाम तेलाची बॉटल जी आहे ना काचेची असते, घरी मुलं आहेत माझ्या, त्यामुळे मी असं प्लास्टिकच्या बॉटलमध्ये डब्यामध्ये काढून ठेवलेलं आहे. तर या बदाम तेलामध्ये व्हिटॅमिन ई असतं, जे त्वचेसाठी खूपच फायदेशीर असतं. आणि पुन्हा तुम्ही वरून यामध्ये व्हिटॅमिन ई ची कॅप्सूल मिळते मेडिकलच्या दुकानामध्ये, शॉपमध्ये, तर ती व्हिटॅमिन ई ची गोळी यामध्ये टाकून या तेलाने सुद्धा ओटीपोटावर मसाज करू शकता. तर हा झाला तिसरा उपाय.
तर यापुढील उपाय हा आहे की दूध घ्यायचं, शहद घ्यायचं आणि साधे ओट्स घ्यायचे. तर साधे ओट्स कोणते, तर व्हाईट कलरचे ओट्स येतात, किराणा शॉपमध्ये इझिली मिळतात. तर ते मागायचं, ते किराणा शॉपमध्ये तुम्हाला इझिली मिळून जातील. तर हे तीनही साहित्य एकत्र करायचं आणि ओटीपोटावरती छान असं मसाज करायचं. आणि हा जो स्क्रब आहे ना फक्त ओटीपोटावरच्या स्ट्रेच मार्क घालवण्यासाठी नाही आहे. तुम्ही हा स्क्रब स्किन म्हणजे हातावर वापरू शकता किंवा मग पायावर वापरू शकता, चेहऱ्यावर सुद्धा वापरू शकता. यामुळे काय होतं की आपल्या स्किनवर जी डेड स्किन असते ना, उन्हामुळे वगैरे झाली असते किंवा मग बरेच दिवस आपण फेशियल नाही केलं किंवा मग हातपायाला स्क्रबिंग नाही केलं की मग एक डेड स्किन तयार होते आपल्या हातावर, पायावर, तर ती डेड स्किन या स्क्रबने सुद्धा निघून जाते. तर हा उपाय सर्वच स्किनसाठी आहे, हात, पाय, चेहरा, ओटी पोटावर. तर हे उपाय आहेत सर्व, तुम्ही नक्की फॉलो करा. आणि आता हे मी जे उपाय सांगितले ते वरील उपाय आहेत, म्हणजे स्किनवर लावण्याचे. आणि आता आपल्याला आतून सुद्धा चांगला आहार घ्यायचा आहे, म्हणजे भरपूर पाणी प्यायचं आहे, स्किन ड्राय होणार नाही याकडे लक्ष द्यायचे आहे. म्हणजे आंघोळ झाल्यानंतर आपल्याला लोशन लावायचं आहे, रात्री झोपताना सुद्धा लोशन लावायचं आहे. जे काही तुम्ही क्रीम वगैरे यूज करता ते तुम्ही वापरा. आणि आहारामध्ये काय घ्यायचं आहे, व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन ई आणि प्रोटीनयुक्त आहार भरपूर घ्यायचा आहे, झोप घ्यायची आहे, कारण आपलं आतून आपण हेल्दी राहिलो तरच आपल्या स्किनवर त्याचा इफेक्ट दिसतो. आपण वरून काहीही कितीही लावलं तरी सुद्धा आपण आतून हेल्दी राहणं गरजेचं आहे. त्यामुळे या गोष्टीकडे सुद्धा प्रत्येक स्त्रीने लक्ष दिलं पाहिजे. तर I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये जर हाईपचं बटन येत असेल तर प्लीज हाईप करा.
म्हणजे आमचं चॅनल जे आहे ग्रो होण्यासाठी मदत होईल. तर चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत take care, have a nice day, bye bye.